नमस्कार, मी तनिष्क राजेश खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. भिम गर्जना मित्र मंडळ मोहन नॅनो इस्टेट अंबरनाथ यांच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त रात्री हातात मेणबत्ती घेऊन बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरिता रॅली काढण्यात आली होती. त्यावेळी उपासक उपासिका तसेच बालमित्रांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. यावेळी त्रिशरण पंचशील घेऊन बाबासाहेबांना अभिवादन केले. या देशावर बाबासाहेबांचे अनंत उपकार असून ते कधीही फिटणारे नाहीत. आपण सर्वांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय या मूल्यानुसार आपण चालावे, हेच खरे अभिवादन ठरेल. आपण सर्वांनी बाबासाहेबांच्या त्यागाची जाण ठेवून त्यांचे स्मरण करावे.
आज आपण इथे जमलेलो आहोत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांच्या स्मृतीला कोटी कोटी वंदन करतो. तर आजच्या जगात असं झालंय की बाबासाहेब येत नसेल किंवा शाळेत किंवा कॉलेजेसमध्ये कुठे शिकवलं जात नसेल असं तरी मला वाटत नाही. तरीही समाजात कुठेतरी बाबासाहेबांच्या विचारांना आपण अंमलात नाही आणत आहोत असं मला वाटतं. की आज काळाची गरज आहे, या पिढीची गरज आहे किंवा कुठेतरी लोकांची मानसिकता जी आहे ती कुठेतरी कमी पडते किंवा आजच्या जगात आपण एवढं म्हणतो की आपण मॉडर्न झालो किंवा आपली लाईफस्टाईल खूप मॉडर्न झाली, पण तरी आपण काही काही विचारांना जे आहे लक्ष देत नाही आहोत, ते फार चुकीचं मला वाटतं. कारण बाबासाहेबांनी जो विचार आपल्याला दिला आहे तो प्रत्येक भारतीयासाठी दिला, प्रत्येक नागरिकाला दिला. त्यांनी प्रत्येक नागरिकाला आपलं महत्व दिलं आहे आणि त्यांनी हक्क आणि अधिकार जे आपल्याला मिळवून दिलेले आहेत त्याची आजही कुठेतरी अंमलबजावणी होत असताना सुद्धा लोकांना ते जाणीव होत नाही की आपल्यासाठी कोणी केलं तर बाबासाहेबांनी केलं ना, तर ते त्यांना नाही होत आहे. असंही कुठेतरी आजच्या काळात बघायला आपल्याला मिळतं. बाबासाहेबांचं जीवन हे खूप अफाट होतं. त्यांचं धार्मिक असू द्या किंवा शैक्षणिक जीवन असू द्या, त्यांना खूप हालअपेक्षा सहन कराव्या लागल्या. का तर आपण एवढ्या सुख शांतीमधून जे आपण जीवन आपलं व्यतीत करतो तर ते फक्त त्यांच्यामुळे होतं. त्याच्यामुळे त्यांच्याकडून एवढं काही इन्स्पिरेशन मिळण्यासारखं आहे आजच्या पिढीला किंवा आजच्या प्रत्येक नागरिकाला. एवढ्या हालअपेक्षा सहन जे त्यांनी आपलं जीवन सुखकर केलं आहे किंवा त्यांच्या शैक्षणिक ज्या मार्ग असेल तो आपण जर बघितला, शाळेतल्या जीवनकाल असेल, कॉलेजमधला जीवनकाल असेल, त्यानंतर ते प्रोफेसर झाले, जीवनकाल असेल, ते तर सगळंच आपण बघत गेलं तर आपल्याला कितीतरी गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळतात, त्यांच्याकडून एवढी प्रेरणा मिळते, वाचन प्रेरणा.
या या.
आज बाबासाहेबांना परदेशात ओळखलं जातं. कार्ल मार्क्सच्या शेजारी सुद्धा बाबासाहेबांचा पुतळा आपण बघतो. किंवा अमेरिकेतील बाबासाहेबांचा जीवनकाल किंवा त्यांचं जीवनचरित्र एका पुस्तकात त्यांनी दिलेलं आहे आणि अमेरिकेच्या विद्यापीठामध्ये बाबासाहेबांचं चरित्र शिकवलं जातं आणि तिकडे सुद्धा त्याच्याबद्दल सगळे अवेअरनेस आपण म्हणू शकतो की एका मोठ्या प्रमाणावर सांगितली जातात. का तर तिकडे जर ते प्रेरणा घेऊ शकतात तर आपण नक्कीच घेऊ शकतो. आज आपण बघतोय की त्यांच्यामुळे आपण शिक्षण घेऊ शकतो आणि परदेशात जाऊ शकतो. तर ही पॉलिसी सुद्धा की शिक्षण घेऊन परदेशात जाण्याची पॉलिसी सुद्धा बाबासाहेबांनी पहिल्यांदा लागू केली आपल्या देशामध्ये. ते पहिले असे पूर्ण आशिया खंडातून ती पहिली व्यक्ती होती की ज्यांनी परदेशातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट घेतले आणि नंतर ते भारतात आले. त्यानंतर त्यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियासाठीचा जो प्रबंध लिहिला, त्या प्रबंधावरच आज रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही स्थापित झालेली आहे. तो प्रबंध मला वाटतं एकोणीसशे पस्तीस चा असेल. तर असं त्यांचं हे जीवन होतं. त्यांनी जे काही आपल्या समाजासाठी एवढ्या हालअपेक्षा सहन केल्या, महिलांसाठी सुद्धा त्यांनी एवढा लढा दिलाय. ते हिंदू कोडवे त्यांनी दिलं, महिलांना आपले हक्क अधिकार मिळवून दिले, महिलांना शिक्षणाच्या अधिकारापासून घरातून बाहेर पडण्याच्या अधिकारापासून त्यांनी प्रत्येक अधिकार महिलांना मिळवून दिला. नोकरीमध्ये किंवा जेव्हा नोकरी त्या गर्भवती असलेल्या महिला तर त्यांना पूर्ण पगारी भर पगारी रजेची सुद्धा सोय बाबासाहेबांनी करून दिली. तर महिलांसाठी असे अनेक अनेक कायदे बाबासाहेबांनी करून दिले की ज्यामुळे महिलांचं सुद्धा असं डेव्हलपमेंट होईल किंवा त्यांचा सुद्धा पुढे जाऊन त्या शिकतील आणि सवरतील. बाबासाहेब नेहमी म्हणायचे की मी एका समाजाची प्रगती त्याच बेसिसवर करतो ज्या बेसिसवर त्या समाजातील महिला शिकलेल्या असतील आणि पुढे गेलेल्या असतील. तर याच्यावरून त्यांचा जो फेमिनिस्ट पॉइंट ऑफ व्ह्यू आहे तो आपल्याला एक वेळ कळतो की बाबासाहेब हे स्त्रीवादी विचारांचे होते. असं वाटायचं की स्त्रियांनी प्रगती केली तर कदाचित देश पुढे जाईल. आता आजच्या ज्या आपल्या राष्ट्रपती सुद्धा आहेत तर मग त्या का झाल्या? संधी दिली तेव्हा जाऊन आज महिला सुद्धा राष्ट्रपती होत आहेत किंवा वेगवेगळ्या पोस्टवर जात आहेत, I A S, I P S.
सोसायटीचे चेअरमन पण आहेत, सेक्रेटरी पण झाले.
नक्कीच नक्कीच. पण बेसिकली सगळ्या पदांवर आता महिला कार्यरत आहे का तरी बाबासाहेबांची देणगी आहे. आणि अशा वेगवेगळ्या देणग्या मला असं वाटते की समाजाने त्यांच्याकडे लक्ष द्यावं, त्यांच्या त्यांच्या जीवनाबद्दल अजून जाणून घ्यावं, कारण त्यांचं जीवन हे इतकं अफाट, त्यांचं धार्मिक जीवन असू द्यावं का बाबासाहेबांनी फक्त बावीस बावीस वर्ष हे धर्मावरच त्यांनी अभ्यास केलेला आहे. कोणता धर्म कसा आहे, त्याच्यात कोणते कोणते गुण आहेत, ह्या सगळ्याच्या विचारानंतर त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. तर हे जे आहे की त्यानंतर बौद्ध धर्म सुद्धा पुढे हळूहळू वाढत चालला.
तर या प्रकारे मी म्हणेन की समाजात कुठेतरी त्यांच्या जीवन कार्याकडे किंवा त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या कार्याकडे लक्ष द्यावं आणि त्यांचं जीवन काय आहे किंवा त्यांनी खरोखर जे कार्य आपल्या समाजासाठी केलं आहे ते किती महत्वाचं आहे हे सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. निर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांचा निरोप.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.